मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी योजना, बारावी पास तरुणांना मिळणार इतकी रक्कम. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. एक जुलै दोन हजार रोजी चोवीसपासून राज्य सरकारकडून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिला गर्दी करत आहेत आणि या योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्र्यांनी खास योजनेची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात आली आणि या महापूजेनंतर eknathshinde यांनी भाषण केलं. या भाषणावेळी मुख्यमंत्री eknathshinde यांनी लाडकी बहीण या योजनेनंतर लाडक्या भावांसाठी खास योजनेची घोषणा केली. जो तरुण बारावी उत्तीर्ण झाला असेल त्याला दरमहा सहा हजार रुपये, तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार आणि पदवीधर तरुणाला दहा हजार रुपये महिन्याला दिले जातील. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर त्याला तिथे कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे आपण स्किल्ड मॅनपॉवर, कुशल कामगार तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगताला कुशल तरुण पुरवणार आहोत. आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार पैसे भरणार आहे, असं मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितलं आहे.
लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे. लोक म्हणाले काय बेरोजगारी बेरोजगारी, मग त्याच्यावर उपाय आपण हा काढला की का उद्योग जे आहेत, कारखाने आहेत, त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप तो करेल आणि त्याचं स्टायपंड जे आहे ते सरकार भरेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.